सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सुंदर अशा चारोळ्या. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. धन्य तू सावित्री धन्य तुझा त्याग, धन्य तू सावित्री धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग. सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे.